Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news 24च्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. अखेर रामगिरी महाराजांवर अहमदनगर शहरात गुन्हा दाखल. धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी लावली कलमे. अखंड हरिनाम सप्ताहाच्या प्रवचनात इस्लाम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जीवन चरित्रावर चुकीचे आणि आक्षेपार्ह वक्तव्य करून मुस्लिम समाजाचा धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी शुक्रवार दिनांक 16 ऑगस्ट रोजी संध्याकाळी तोफखाना पोलीस ठाण्यात रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. रामगिरी महाराज मठाधिपती सद्गुरू रामगिरी महाराज संस्थान श्री क्षेत्र गोदावरी धामबेट श्रीरामपूर यांनी मौजे पंचाळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक येथे 15 ऑगस्ट रोजी अखंड हरिनाम सप्ताहाच्या जाहीर प्रवचनात सर्व लोकांसमक्ष आणि लाईव्ह प्रक्षेपण सुरू असताना इस्लाम धर्माचे प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्या जीवन चरित्रावर चुकीचे आणि आक्षेपार्ह वक्तव्य केल्याचे पडसाद महाराष्ट्रभर उमटत आहेत. नगर शहरात शुक्रवारी मुस्लिम समाजाच्या वतीने चक्का जाम आंदोलन करून गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली होती. संध्याकाळी उशिरा साहेबान अन्सार जहागीरदार, राहणार बेलदार गल्ली यांनी दिलेल्या फिर्यादीवरून भारतीय न्याय संहितेच्या 302, 353(2) कलमान्वये रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर 7518118175. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.